नगर मनमाड महामार्गावर शिर्डीकडे जाताना अहिल्यानगर पासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर शिंगवे नाईक नावाचे गाव आहे. या गावाचा येथे उल्लेख करण्याचं कारण म्हणजे या रस्त्याने शिर्डीकडे जात असताना रस्त्याच्या उजव्या बाजूस दोन बुरुजात बांधलेला प्रशस्त असा भुईकोटाचा दरवाजा दिसून येतो. एखाद्या किल्ल्याचा दरवाजा वाटावा असा हा दरवाजा कधी काळी शिंगवे नाईक गावाभोवती असलेल्या परकोटाचा मुख्य दरवाजा आहे. वाढत्या लोकवस्तीने परकोटाच्या तटबंदीचा घास घेतला असून हा दरवाजा व त्या शेजारी काही प्रमाणात शिल्लक असलेली तटबंदी वगळता कोटाच्या इतर कोणत्याही खुणा शिल्लक नाहीत. कोटाचा दरवाजा व त्या शेजारील दोन्ही बुरुज घडीव दगडात बांधलेले असून फांजीच्या वरील बांधकाम विटांनी केलेले आहे. फांजीवरील भागात बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या ठेवलेल्या आहेत. दरवाजाची उंची साधारण अठरा फूट असून दरवाजाच्या दर्शनी भागात कमानी शेजारी दोन्ही बाजूस कमळे व मध्यावर कलश कोरलेला आहे. विटांनी केलेले बांधकाम चारिया, देवळ्या व चौकोनी आकार कोरून सजवण्यात आले आहे. त्याच्यावरील भागात एक बाजूस टोकावर थोडा उंच मनोरा असून त्यावर ध्वजस्तंभाची जागा आहे. दरवाजाच्या आत दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवळ्या असून दरवाजाचे लाकडी दार मात्र काळाच्या ओघात नष्ट झालेले आहे. दरवाजाच्या आतील बाजूस तटाला लागून दरवाजाच्या वरील भागात तसेच तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दरवाजाच्या बाहेरील बाजूप्रमाणे आतील बाजू देखील सुशोभित करण्यात आलेली आहे. या परकोटाच्या आत असलेली तुकोजी नाईक यांची गढी पूर्णपणे ढासळलेली असून या गढीतील वाड्याची केवळ एक बाजू शिल्लक आहे. शिल्लक असलेली ही बाजू देखील कोसळण्याच्या स्थितीत असून कधी कोसळेल याचा नेम नाही. जीर्ण झालेल्या या वास्तूत सध्या कुणीही वास्तव्यास नाही. या वाड्याच्या समोरील बाजूस तुकोजी नाईक यांनी बांधलेले राम मंदिर आहे. दगडी प्रकारात बांधलेले हे मंदिर अतिशय सुंदर असून मंदिराच्या तीन भागात ओऱ्या तर एका भागात गर्भगृह आहे. मंदिराच्या आवारात विहीर असून गर्भगृहाच्या भिंतीवर मंदिराचे बांधकाम दर्शनाला एक शिलालेख आहे. या शिलालेखाचे वाचन अभ्यासक अनिल दुधाने सर यांनी केलेले आहे. या शिलालेखाचे वाचन पुढील प्रमाणे आहे. श्री रामचरणी तत्पर बलरामदास बैरागी सेवक तुकोजी नाईक पाटील मौजे शिंगवे. हे देऊळ समाप्त शके सोळाशे चौऱ्याण्णव नंदन नाम संवत्सरे चैत्र शुद्ध पाच पंचमी विकल प्रहर नागो भिवाजी कुलकर्णी मौजे मजकूर.
म्हणजेच सन सतराशे बहात्तरच्या एप्रिलमध्ये श्रीरामाच्या चरणी तत्पर असलेले साधू महंत बलरामदास बैरागी यांचे सेवक शिंगवे नाईक येथील मुकादम तुकोजी पाटील नाईक यांनी नागो भिवाजी कुलकर्णी यांच्या देखरेखीत श्रीरामांचे मंदिर बांधून ते लोकार्पण केले. श्रीराम यांच्या मंदिरासमोरच्या गल्लीत देखील मराठाकालीन मंदिरे आहेत. त्यात विठ्ठल रुक्मिणी, लक्ष्मीनारायण व महादेव मंदिर आहे. त्यानंतर गडीच्या डाव्या मुख्य दरवाजाच्या बाजूस देखील प्राचीन हनुमान मंदिर आहे. हे सर्व समकालीन आहे असे दिसून येते. बहिर्जी नाईक यांचे नेमके गाव आज इतिहासाला ठाऊक नसल्याने काही जण शिंगे नाईक हे बहिर्जी नाईकांचे गाव असल्याचे सांगतात, पण कागदपत्री त्याला कोणताही आधार नाही. काही स्थानिक तुकोजी नाईक हे बहिर्जी नाईक यांचे पुत्र असल्याचे सांगतात. शिलालेखात तुकोजी नाईक या नावासोबत भिवाजी कुलकर्णी यांच्या नावाचा देखील उल्लेख आहे. इसवी सन सतराशे बहात्तर हा Madhavrao पेशव्यांचा कार्यकाळ असून शिवकाल व या काळात बरेच अंतर आहे. गावाभोवती असलेला परकोट देखील या मंदिरासोबत बांधला गेलेला असावा.